बालमित्रांनो, माझी ना काही मुलांच्या बद्दल तक्रार आहे बरं का. कोणती तक्रार? मी तुमच्या आई वडिलांना पण तुमचं नाव सांगणार आहे. काही मुलं उठता बसता फक्त गणितच शिकायचं म्हणायलेत. आम्हाला गणित शिकायचं, आम्हाला गणित शिकायचं. अरे तसं नाही, सगळ्याच विषयाचा अभ्यास करावा लागतो. मग बाकीच्याही विषयाचा अभ्यास, पाठांतर, वाचन, लेखन करणार ना?
हो.
चला आता आपण आज शिकूया तुमच्या आवडीचा विषय गणित. आणि या गणितामध्ये आज आपल्याला पाहायचं आहे पान नंबर वीस. फारच मनोरंजक असा हा भाग आहे. वाचा बरोबर काय दिलंय,
chitra nit bagh.
म्हणजेच तुम्हाला आता चित्र नीट पाहायचं आहे. आणि ह्या चित्रामध्ये काय काय दिसायले सांगा बरं तुम्हाला. सांगा काय काय दिसायलंय.
एक चित्राचं फ्रेम, एक बॅग, एक कार, एक डॉल, एक बॅट, एक कपाट आणि खाली पडलेले पुस्तक, दप्तर.
अरे वा, तुम्ही फारच हुशार आहेत रे. धडाधड प्रश्न विचारला की उत्तर देतातच बघा. मला अशी मुलं खूप आवडतात बरं का. जे मुलं प्रश्न विचारल्यावर उत्तर देतात ना, ते मुलं खरंच पुढं चलून खूप खूप खूपच हुशार होतात. आता बघा काय म्हणले आता, या वस्तू मोजून त्यांची संख्या चौकटीमध्ये लिही असं सांगितलंय. मग आता तुमची सगळ्यांकडे पुस्तक आहे ना, मग आता इथं बाहुली. आता ह्या बाहुल्या किती आहेत मोजा बरं, दाखवा कुठं कुठं आहेत मोजा.
इथं एक आणि इथं एक. इथे दोन बाहुल्या आहेत म्हणजे इथं दोन येईल.
हा, व्हेरी गुड. पुन्हा
आता हे
हे म्हणजे काय?
कार, इथे एक कार, इथे एक कार, इथे एक कार, इथे एक कार आणि कपाटावर एक कार.
हा, मोजा मग, मोजा, एक दोन तीन मोजा.
एक, दोन, तीन, चार आणि पाच.
अरे कपाटावरची तर माझ्या तर लक्षातच आली नाही. तुम्हाला बरं दिसली रे कपाटावरची बारीक कार. <laughs> म्हणजे कार किती झाल्या मग? चार.
नाही, पाच.
अरे कसे कसे पाच?
इथं एक, दोन, तीन, चार आणि इथं एक पाच.
हा राईट. मग आता किती अंक लिहायचं चौकटीत?
इथं पाच.
व्हेरी गुड. पुढं.
आता दप्तर, इथे दप्तर एक आणि दोन म्हणजे चौकटीत आता दोन येईल.
व्हेरी गुड, वा वा वा. हा पुन्हा
आता आपल्याला चेंडू सापडायचा आहे. एक, दोन, तीन.
तीन झाले, तीन लिहा.
नाही सर, अजून एक कपाटावर आहे.
अरे अरे हो हो हो, विसरलोच विसरलोच. आणि अजून एक चेंडू आहे, अजून एक चेंडू आहे
कुठे सर?
त्या फ्रेम मध्ये बघा, त्या डोंगराच्या तिथं वर दिसायला ते चेंडूच आहे वाटतं ना.
नाही सर, ते तर सूर्य आहे त्या चित्रातली तील.
हा असं का? मला तर चेंडूच वाटायला.
सूर्य आहे का? अजून काय काय फ्रेम मध्ये मग?
हा सर. अजून तिथे नदी वाहत आहे, तिथे दोन डोंगर आहेत.
ओ हो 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 हो, लयच हुशार आहेत रे पहिलीचे पोरं. हा, मग ते चेंडू किती झाले मग?
चेंडू चार झालेत.
हा, मग चार अंक कुठं लिहायचा?
चेंडूच्या पुढील चौकटीमध्ये.
वा, व्हेरी गुड. पुढं
आता लेखणीची बारी.
आई लेखणी, लेखणी कुणी छिलतय का? काय आहे ती?
पेन्सिल.
<laughs> बरोबर आहे, पेन्सिल. चला आता हा मोजा.
इथे पेन्सिल एक, दोन आणि इथे तीन.
नाही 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 नाही, चार आहेत.
कुठे सर?
सांगू का मी?
हा.
बघा बरं, कान धरून उठबशा काढावं लागल.
नाही सर.
एक, दोन, तीन आणि हे इथं एक चार.
नाही सर, तिथे फक्त चित्र दिलेलं आहे, ते आपल्याला मोजायसाठी चित्र दिलेलं आहे, म्हणून त्याला पकडणं अयोग्य आहे.
असं का? मग एक, दोन, तीन आणि ह्या दप्तराच्या कप्प्यात एक.
नाही सर, ते दिस दिसलं असतं तर मी क पकडलं असतं, पण तिथे दिसतच नाहीये.
<laughs> ओ हो, लईच भारी ग. कोण शिकवत रे तुम्हाला एवढं चांगलं? लईच उत्तर द्यायला पोपटासारखे. किती येईल मग उत्तर आता?
म्हणजे इथं तीन येईल.
हा, करेक्ट. चला पुढं.
आता ही बॅ बॅट आहे क्रिकेटची.
हा,
आता इथे एवढ्या सगळ्यात फक्त इथे एकच बॅट दिसतीये, म्हणून बॅटच्या पुढील चौकटीमध्ये एक येईल.
वा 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 वा, मला ना खूप खूप आनंद झाला. तुमच्या सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या. खूप छान उत्तरं दिलात. धन्यवाद मुलांनो, आणि छानपैकी असाच अभ्यास करा. मग आजचा चित्र नीट बघ हा भाग समजला ना सगळ्यांना?
हो सर, खूप समजला.
Okay, bye bye.